वृश्चिक राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉ.पंकज शास्त्री ghevare guruji आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील फेब्रुवारी महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा वृश्चिक राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या फेब्रुवारी महिन्यामध्ये तीन वेळेला ग्रहांचं राशी परिवर्तन होत आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे अकरा फेब्रुवारीला बुध ग्रह कुंभ राशीमध्ये विराजमान होतोय. बारा फेब्रुवारी या दिवशी सूर्यग्रह सुद्धा कुंभ राशीमध्ये विराजमान होतोय आणि अगदी महिन्याच्या शेवटी म्हणजे सत्तावीस फेब्रुवारीला बुध ग्रह मीन राशीमध्ये येतोय. मग या राशी परिवर्तनाचा वृश्चिक राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. म्हणजे आमचे व्हिडिओ सगळ्यात प्रथम आपण पाहू शकाल. मनुष्य जीवनामध्ये समस्या म्हटला ना की मनुष्य अगदी हतबल होऊन जातो आणि जीवन जगण्याचं साधन असतो पैसा. ज्या वेळेला आपल्यावरती कर्ज होतं त्यावेळेला शत्रू सुद्धा आपली मजाक उडवल्याशिवाय राहत नाही. मग जीवनामध्ये असं वाटतं, नैराश्य येतं की काय करू मी, माझ्या जवळचे लोक सुद्धा दूर जायला लागलेत, मी काय केलं पाहिजे अशा वेळेला. तर अशा वेळेला आपल्याला मार्गदर्शनाची गरज असते. मुलांचं लग्न झालंय, त्यांना संततीचा योग कधी आहे, मुलांचं शिक्षण पूर्ण झालंय, नोकरी लागत नाहीये, लग्न होतं होत येतं आणि लगेच लग्न तुटून जातं. त्याचबरोबर मी व्यापार करावा की व्यवसाय करावा, व्यापार व्यवसाय एकच गोष्ट आली, पण बऱ्याच लोकांना वाटतं मी नोकरी केली पाहिजे का, कारण की मन त्यांचं असं स्थिर होत नाही. याचं उत्तर मिळेल तुम्हाला आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण संपर्क करा. आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला चांगला सल्ला देतील आणि जीवनामध्ये तुम्हाला चांगला मार्ग मिळू शकेल आणि आनंद प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाहीये. वृश्चिक रास, मंगळ ग्रह लग्नेश स्वामी अष्टम स्थानामध्ये विराजमान झालेले आहेत. लग्नेश अष्टमामध्ये म्हणजे जास्त दगदग करून सुद्धा माणसाच्या हाताला यश प्राप्त होत नाही. आतोनात कष्ट करावे लागतात, शरीराची फार हानी होते, दमल्यासारखं होतं, भागल्यासारखं होतं, थकल्यासारखं होतं, परंतु करावं लागतं परिवारासाठी. असा अनुभव या वृश्चिक राशीच्या लोकांना या महिन्यात आल्याशिवाय राहणार नाही.
एक महत्त्वाची सूचना सांगतो, कुठल्याही शस्त्राबरोबर या महिन्यात खेळ नको. म्हणजे काय, चाकू, गृहिणी विशेष करून तुम्ही ज्या भाजीपाला कापतात जरा लक्ष देऊन करा. हातापायाला जखम इजा होण्याचा योग आहे, गाडी वाहनापासून त्रास होण्याचा योग आहे. मग काळजी जर घेतली, व्यवस्थित जर बघितलं, तसेच बाहेर मुलं जातात पार्टीला, आजकाल सगळे मुलं तुम्हाला मोठेपणा देतात, हातात तलवार, कापा केक, आणि मग त्याचा त्रास तुम्हाला भोगावा लागणार आहे बरं. मग असं जर काही वाईट आपल्या हातनं होऊ द्यायचं नाहीये ना, आपण काळजी घेतली पाहिजे. ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्या आपण नक्कीच टाळल्या पाहिजे, त्यापासून आपण दूर राहिलं पाहिजे, असं ज्योतिषशास्त्र या महिन्यात तुम्हाला सांगताय. द्वितीय स्थान, ज्याला आपण धनस्थान म्हणतो, कुटुंबाचं वाणीचं स्थान म्हणत असतो, या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा सप्तम स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. आणि गुरु महाराजांची जर दृष्टी म्हटलं ना, तिला अमृत दृष्टी म्हटलेलं आहे बघा. आणि विशेष करून ज्या स्थानातनं ते आपली सप्तम दृष्टी लग्नेशावरती टाकताय ना, विचारांची शुद्धता निर्माण करणार आहे. परंतु आपल्या जीवनामध्ये या महिन्यामध्ये विवाह योग बाकी अत्यंत उत्तम आलेला आहे. ज्या जातकांचा विवाह झालेला नाही आहे, मग त्यांच्या जीवनामध्ये चांगला नोकरीला असलेला वर प्राप्ती होण्याचा योग, चांगली नोकरीला असलेली वधू प्राप्तीचा योग उत्तम आहे. कुटुंबातील लोकांकडनं विशेष करून विवाह निश्चिती होऊ शकते. भागीदारी व्यवसायासाठी म्हणजे अगदी सुवर्ण काळ आहे, संधी अतिशय उत्तम आहे, तिचा तुम्ही आनंद आणि उपभोग घेतला पाहिजे. मार्गदर्शन प्राप्त करा ज्येष्ठांचा आणि मग पुढे चला. तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शौर्याचं स्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी शनी देवता चतुर्थात आहे आणि हाडवैर असलेले ग्रह म्हणजे सूर्य शनी एकत्र युतीमध्ये येत आहे. आता दोन शत्रुग्रह एकमेकाला मानणारे ज्यावेळेला एका स्थानात येतील काय होईल हो? विशेष म्हणजे बऱ्याच लोकांना हाच प्रश्न आहे, परंतु ते अशुभ स्थानात असतात ना तेव्हा वाईट फळं देतात. चांगल्या स्थानात असेल तर ते नक्कीच चांगले फल तुम्हाला प्राप्त करून देतील. दशमेशाचा स्वामी सूर्य आलेला आहे. राहत्या घरापासून दूर जाऊन जर तुमचा भाग्योदय होत असेल तर तो निर्णय घ्या. नोकरीच्या ठिकाणी बदल होतोय, तुमचा व्यापार व्यवसाय वाढतोय, बाहेर जावं लागतंय, आईच्या प्रकृतीमध्ये सुधारणा होते आहे. विशेष करून बिल्डिंग बिल्डिंग मटेरियल्सचं दुकान असेल, त्याचबरोबर बिल्डिंग डेव्हलपमेंट असेल, त्यामुळे गव्हर्नमेंटचे काही कॉन्ट्रॅक्ट घ्यायचे असतील, राजकीय काही संबंध जोपासायचे असतील, अतिशय सुंदर सुवर्ण काळ तुमच्यासाठी आहे आणि त्याचा फायदा तुम्ही करून घ्या. पंचम स्थानामध्ये शुक्र राहू युती झालेली आहे आणि विशेष करून या स्थानाचा स्वामी सप्तमात आहे. प्रेम विवाहाच्या दृष्टीनं मनाप्रमाणे असलेल्या जीवनसाथीबरोबर विवाह करण्याचा योग, शिक्षण पूर्ण करून लग्नाचा योग, त्याचबरोबर जीवनामध्ये इष्टदेवतेची कृपा प्राप्त करून घेण्याचा योग. व्ययस्थानाचा स्वामी शुक्र पंचमात असल्यामुळे प्रदेशात राहण्याचा, स्थिर होण्याचा, स्थित होण्याचा, नोकरीला लागण्याचा योग, किती छान योग आलेले आहेत.
बरेच लोक म्हणतात गुरुजी एवढं सांगतात काय होत का बरं नाही? अहो कुंडलीत धनलाभ आहे, घरी झोपल्यानं होणार आहे का? तुम्हाला करावं लागेल तेव्हा ती गोष्ट अस्तित्वात येईल. मार्ग दाखवणारा तुम्हाला तिथे नेऊन पोचवत नसतो, तुम्हाला स्वतःला जायचं असतं. षष्ठ स्थानाला रोगस्थान म्हटलं, या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह जो की लग्नेश पण आहे तो अष्टमात गेलेला आहे. अचानक म्हणून धनप्राप्ती देऊ शकतो, परंतु हा विपरीत योगात आहे. त्यामुळे एक गोष्ट महत्त्वाची, आरोग्याची काळजी तुम्हाला घ्यावी लागणार आहे. नोकरीच्या ठिकाणी वादविवाद तुम्हाला टाळावे लागणार आहे. शक्यतो कर्ज तुम्हाला कोणाकडनं घ्यायचं नाहीये. स्वतःच्या पायावरती उभं कसं राहता येईल, हाताखाली काम करणाऱ्या लोकांकडनं फसवणूक होऊ शकते, एखादी वस्तू चोरीला जाऊ शकते. काळजी घ्या, महत्त्वाच्या वस्तूंकडे लक्ष ठेवा. हे तुम्हाला वृश्चिक राशीच्या लोकांना विशेष सांगतोय. सप्तमामध्ये गुरुग्रह विराजमान आहे, स्वामी शुक्र ग्रह हा पंचम स्थानामध्ये आलेला आहे. त्यामुळे आत्ताच सांगितल्या पद्धतीनं मनासारख्या विवाहाची प्राप्ती आणि भागीदारी व्यवसायामध्ये जे अपयश येत होतं ते यशाच्या दृष्टीने वाटचाल केल्याशिवाय राहणार नाहीये. अष्टम स्थानामध्ये मिथुन राशी आहे, स्वामी बुध ग्रह हा चतुर्थ स्थानामध्ये विराजमान झालेला आहे अकरा फेब्रुवारी या दिवशी. मग अष्टमेश चतुर्थात येणं म्हणजे काय? अचानक म्हणून मिळालेल्या धनप्राप्तीचा स्वतःचं घर घेण्यासाठी केला जाणारा उपयोग. बरेच लोक म्हणतात बुडिताचं घेतलं तर पितृदोष होतो. अहो जर आपण जिथे गरज आहे थोडंफार तिथे दान केलं, जिथे मंदिराचं काम चालू आहे, एखादी अनाथ अपंगांची शाळा आहे, वृक्ष लावायची आहेत, निसर्गाची साधन संपत्ती वाढवायची आहे, इथे करूया ना दान पुण्य, म्हणजे त्या धनाचा दोष लागत नाही. भाग्यस्थान कर्क रास विराजमान आहे, भाग्याची साथ या महिन्यात तुम्हाला मोठ्या प्रमाणात लाभणार आहे. दशमस्थानामध्ये सिंहरास विराजमान आहे, याचा स्वामी सूर्यग्रह हा चतुर्थात गेल्यामुळे खऱ्या अर्थानं राहतं स्थान सोडून जर दूर गेला तर मोठा भाग्योदय. त्याचबरोबर याच महिन्यामध्ये शनी महाराजांबरोबर झालेल्या योगामुळे मोठं राजकीय पद, प्रतिष्ठा हा बुध ग्रह बुद्धिमत्तेच्या जोरावरती तुम्हाला प्राप्त करून दिल्याशिवाय राहणार नाही. ही गोष्ट त्रिवार सत्य आहे आणि तसे योग तुमच्या याच्यामध्ये दिसत आहेत. वडिलांच्या प्रकृतीची काळजी बाकी थोडीशी तुम्हाला घ्यावी लागणार आहे. एकादश स्थानामध्ये कन्या रास आहे, स्वामी बुध ग्रह चतुर्थ स्थानामध्ये आलेला आहे. त्याची जर फलप्राप्ती बघितली तर आपल्याला केलेली मदत, आपल्याला केलेलं सहकार्य हे आपल्याला इतर ठिकाणी इतरत्र व्यर्थ पैसे न खर्च करता परिवाराच्या दृष्टीनं गरजेचं जिथे खर्च आहे तिथे करावं, म्हणजे ते लाभदायक असतं. व्ययस्थानामध्ये तुळारास विराजमान आहे, स्वामी शुक्रग्रह पंचमात आलेला आहे. मुलांचा उत्कर्ष, मुलांचं अडलेलं शिक्षण पूर्ण होणं, मुलांच्या जीवनात येणाऱ्या त्रासाचे जे काही गोष्टी घटना होत्या वारंवार घडत होत्या त्या बंद होणं, असा योग वृश्चिक राशीच्या लोकांना त्यांना शिक्षणासाठी परदेशात जाण्याची संधी उपलब्ध होणार आहे.
वृश्चिक राशीच्या लोकांसाठी शुभ अंक दोन आहे. शुभ रंग तुमच्यासाठी आकाशी आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांना सुरुवात करायची आहे तुम्ही, तर मग तुमच्यासाठी आहे पाच तारीख आहे, सहा तारीख आहे, एकोणावीस आहे, वीस आहे आणि एकवीस आहे. अशुभ दिवस सांगतो ज्या दिवशी चांगल्या कामांना सुरुवात करू नका. आठ तारीख, नऊ तारीख, पंधरा तारीख आणि सोळा तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण जप करा, त्यानं पत्रिकेतील अशुभत्व कमी होईल, शुभत्व वाढेल. मंत्र आहे ओम सुमुखाय नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.